वाटलं ताकद तर निश्चित रोज वाढतच चाललेली आहे मी पहिल्यापासून सांगतोय की समविचारी माणसं आहेत त्यांना आपण एकत्रच घेऊन जाणार आहे मला वाटतं त्यांनी आता बोलताना सांगितलं की विकास कामामध्ये फक्त शिवसेनाच दिसत्या बाकीचे काय कोण दिसत नाहीत आणि शिवसेनेचं नगराध्यक्षाचं सह खाली सतरा उमेदवार आहेत ही क्वालिटीचं उमेदवार आहेत आणि त्यामुळं आम्ही या शिवसेनेला पाठिंबा देतोय खरोखर रासपाचा पाठिंबा आल्यानंतर आम्हाला अजून ताकद आणि बळ वाढलंय म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही अनेक पक्ष तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे तुमच्याकडे पाठिंबा नाही आता सरळ माणसांना दिसतंय ना कामाच्या माध्यमातून कुणाला जरी तुम्ही विचारलं तर फक्त शिवसेना आहे दुसऱ्याकडे कोणताही मुद्दा विकास कामाचा नाही विकास कामापासून साईटला ही निवडणूकच जायना त्यांनी मस्त असा वेगवेगळ्या व्यक्तिगत टीका करणं एकामेका टीका टिप्पणी करणं असा प्रयत्न केला पण आम्ही त्या काय उत्तर देत नाही आम्ही फक्त विकास काम हीच पुढं जनतेपुढं मांडतोय त्यामुळं सगळ्या ज्यांना ज्यांना या विकास कामाची जाण आहे ती सगळी जी लोक आहेत ते आम्हाला पाठिंबा देतात काल बापूसाहेब एका कोपरा सभेमध्ये बोलले होते की आम्हाला कुठची देणे मोठं नाही हे निश्चित आहे आम्ही मोठं नाही हे खरं आहे पण जो पा त्यांचा जो पाठिंबा आहे तो जर एखादा काय आता मी शब्द बोलून एवढ्या वाईट शब्दात जर बोलत असतील आणि राजकारणाची संस्कृती सोडून तुम्ही जर त्यात जात असाल म्हणून आम्ही सांगितले की तुम्हाला खुडची महानस्थानी मधी ठेवलेली आहे मधी म्हणजे राजासन ही मध्ये असते त्याप्रमाणे आपण मधी ठेवले काही साईडला काही आमच्या संघ यान मागच्या कुडची बस आम्ही म्हणलेलं नाही तुमचा मान सन्मान ठेवून मग आम्ही या म्हणून त्यांना विनंती केलेली होती त्यांनी बोलले होते की आम्हा आमच्या पुढची चिंता करू नका आम्हाला पुढचे देणारे आमचे वरिष्ठ ज्येष्ठ नेते आहे नेते मंडळी आहेत नाही चिंता करू नये त्यांनी म्हटलेलं आहे पण सध्या त्यांच्याकडे खुर्चीच नाही ना त्याकरता तर माणसाला बसाय मिळावं म्हणून आम्ही खुर्ची देत होतो तो तो तुम्ही आता मी विस्कवले नाही जनतेनं माझ्याकडे दिलेले आहेत माझं काम बघून जनतेने माझ्याकडे ही सगळी सत्ता केंद्र दिले आहेत बँक दिलेले मजूर फेडरेशन दिलेलं आहे मार्केट कमिटी दिलेलं आहे कारखाना दिलेला आहे की मी माझ्या विश्वास निर्माण केला जनतेनं त्यामुळं माझ्याकडे दिलेलं आहे जर तुम्ही कामात राहिला असता तर जनतेने तुमच्या बाजूने कौल दिला असता मी कामात असल्यामुळं जनतेने माझ्या बाजूने कौल दिला ती काही कुणाची हिसकावायची राजकारणात काय अशी ताकदीनं द्यायची आणि ह्याची खुर्ची वडून आपल्याला आहे असं नाही राजकारणात माणसाची मनं जिंकणं ही सगळ्यात महत्वाचं असते आणि माणसाच्या हृदयात राहणं ही सगळ्यात महत्वाचं आहे आणि ती मला वाटतं मी हृदयात राहण्याच्या दृष्टीनं जे काम आहे त्याची आता ही पोच पडते हो अशी कुजबूत होते की अनिल भाऊंनी अध्यक्षांना सांगितलं होतं की कारखाना आहे तसं त्यांच्यात तरी सुद्धा अध्यक्षांनी हे शब्द पाळले नाही नाही असं काही नाही बाबा जे शब्द पाळणे न पाळणे मला जर एखाद्यानं काही का असं वेगळ्या माध्यमात जर त्रास दिला तर त्या माणसाशी आपण एकसंग होणं ही मला पटत नसते मी काही कोणाच्या पसवापसवीनं राजकारण कधी करत नाही मी जनतेपुढे पुढे आणि जनतेतनं कौल घेऊन मी विजय मिळवतो आवाज मानदेशाचा मानदेशातील प्रत्येकाचा सब्सक्राइब करा आणि अपडेट रहा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन सब बटन दाबा धन्यवाद